नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नांदवण, तालुका साक्री येथे आदिवासी विकास प्रकल्पाच्या 2 दिवसीय क्रीडा स्पर्धेत जिल्ह्यातील 1545 विद्यार्थी सहभागी झाले. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल व धावण्याच्या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली. सर्वसाधारण विजेतेपद रोहड ब गटाने तर उपविजेतेपद सुकापूर गटाने पटकावले. सांस्कृतिक स्पर्धेत राईनपाडा आश्रमाने प्रथम क्रमांक मिळवला.
आदिवासी विकास विभाग अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प या कार्यालयाच्या अंतर्गत शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025-26 या दिनांक 5 डिसेंबर व आज 6 डिसेंबर या 2 दिवसात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धांमध्ये धुळे जिल्ह्यातील 22 शासकीय आश्रमशाळा, 41 अनुदानित आश्रमशाळा या सर्व आश्रमशाळांचे जवळपास 1500 विद्यार्थी यांनी सहभाग घेतला आणि 2 दिवस अत्यंत शिस्तीने आणि चुरशीने इथं स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आज त्याचा समारोपाचा कार्यक्रम त्याच्यात आता संपन्न झालेला आहे आणि 2 दिवसात सर्व खेळाडूने, जे विद्यार्थी सहभागी झालेले होते, सर्वांनी खेळाडू वृत्तीने खेळ खेळून अतिशय उत्साहात आणि स्फूर्तीने प्रेरणादायी वातावरणात सर्व स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आणि या स्पर्धांमध्ये जे खेळाडू यश संपादन केलेलं आहे त्या सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना विभाग स्तरासाठी या प्रकल्प कार्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.